नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, आज सोन्याच्या भावामध्ये चांगलेच बदल पाहायला भेटतात. इतके दिवस चढलेला सोन्याचा भाव आज चांगलाच तोंडावर पडल्याचंही आपल्याला पाहायला भेटतं. आज आपण चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेटचे शुद्ध सोन्याचे भाव ताजे आजचे जाणून घेऊया. त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की सोन्याच्या भावामध्ये आज चांगलीच गिरावट पाहायला भेटते. सोन्याचे भाव आज चांगलेच तोंडावर पडलेले पाहायला भेटतात. मित्रांनो, व्हिडिओ सुरू सुरू करण्याच्या अगोदर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. बाकी आजचा सोन्याच्या भावामधला जे मोठा उतार जे आहे ते आपल्याला कशामुळे पाहायला भेटते याचे एक कारण समजून घेऊया. बघा, मागील काही दिवसामध्ये सोन्याला चांगली डिमांड आलेली होती, मात्र सोन्याची डिमांड तोंडावर पाडायचं काम हे स्वतः सोन्यानंच केलेलं आहे. हे कसं काय मी तुम्हाला समजून सांगतो आणि यानंतर मात्र ताजे सोन्याचे भाव सांगतो. सोन्याच्या भावाला डिमांड आलेली होती कारण सध्या जे आहे आपल्या ब- भारताबाहेर किंवा ब- इतर देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती होती. त्यामुळे लोकांनी सेफ हँड म्हणून सोन्याचा उपयोग किंवा गुंतवणूकदारांनी सोनं खरीदणं हे सोपं समजलं. कारण सोनं हे अशी वस्तू आहे किंवा असं चलन आहे जे कुठेही जाऊन जे आहे आपल्याला मोडून त्या हिशोबाने भाव घेता येईल. मात्र तिथेच जर आपण प्रॉपर्टी किंवा इतर गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करायला लागलो तर ते आपल्याला साध्य होणार नाही. आणि अशातच मात्र सोन्याला डिमांड आलेली होती. आपल्याला पाहायला भेटत होतं की सोनं जे आहे आता उच्चांकापेक्षाही मोठा उच्चांक तयार करून समोर गेलेलं होतं. आपल्याला या अगोदरही मी तुम्हाला सांगितलंच, एक लाख दोन हजार सोन्याचा पहिला उच्चांक होता आणि सोन्यानं उच्चांक तोडून एक लाख तीन हजार पाचशे नवीन उच्चांक बनवला. यानंतर मात्र बऱ्याच जणांचं, तज्ज्ञांचं म्हणणं असं आलं की सोनं एक लाख वीस हजारापर्यंत जाईल, कदाचित जाऊही शकतं. त्याचं कारण हे त्यांनी तसं स्पष्टीकरण दिलं, कारण मागच्याच महिन्यामध्ये चांदीचा भाव सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव हजार किलो होता, ते चांगलाच वाढून जे आहे एक लाख अठरा हजारवर जाऊन पोहोचला. एक लाख अठरा म्हणजे जवळपास एका महिन्यात वीस हजारांनी चांदीचा भाव वाढला, तेही मोठा उच्चांक गाठून. आता हा चांदीचा नवीन उच्चांक होता आणि मात्र सोन्याचा उच्चांक एक लाख तीन हजार जे आहे नवीन पडलेला होता. चांदी आणि सोन्यामध्ये जास्त काही साम्य नसतं, मात्र चांदी आणि सोम सोनं जे आहे एकाच रेंजमध्ये एकाच सोबत जे आहे चलत असतात. हा कमोडिटीचा भाग असतो, त्याच्यामुळे जर चांदीत काही उलटफेर आपल्याला पाहायला भेटते तर सोन्यातही तसेच उलटफेर जे आहे आपल्याला पाहायला भेटतात. आज महाराष्ट्रामध्ये सोन्याचे भाव चांगलेच तोंडावर पडल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. त्याचं कारणही तसंच आहे. सोनं उच्चांकामुळे उच्चांकापेक्षा जे आहे जास्त चढू शकलं नाही आणि यानंतर मात्र लोकांचा इंटरेस्ट जे आहे सोन्यात कमी झाला. बायर्स म्हणजे ज्यांनी विकत घ्यायचा विचार केलेला होता त्यांनी मात्र एवढा आवाढव्य पैसा खर्च न करण्याचा विचार केल्यामुळे सोनं जे आहे पडलं. ज्यावेळेस मार्केटमध्ये आपण सोनं विकत घ्यायला जातो त्यावेळेस मात्र सोन्याला येते डिमांड आणि त्यावेळेस सोनं जे आहे वाढतं, सोन्याच्या किमती जे आहे आसमानमध्ये जातात. याचं कारण हे तसंच होतं. मागं अमेरिकेचा आणि भारताचा जो तणाव होता तोही सोन्याला वाढण्यास कारणीभूत ठरला. कारण वाटलं अमेरिकेने टेरिफ वाढवल्यानंतर मात्र सोन्याचे भाव जास्तीत जास्त मार्केटला जातील, जास्तीत जास्त जे आहे आपल्याला डॉलरच्या प्राईस वाढ वाढीमध्ये पाहायला भेटतील आणि पन्नास टक्क्यापर्यंत टेरिफ वाढ वाढवल्यानंतर मात्र सोन्याचे भाव जे आहेत गगनचुंबी जातील असं वाटलं होतं. मात्र सध्याच्या परिस्थितीत सोन्याचे भाव तोंडावर पडताना पाहायला भेटतात. कारण मात्र तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो, सोनं कधीच रिटर्न येत नाही. सोनं एक लाख अठरा हजार तज्ज्ञांनी सांगितलं तर एक लाख अठरा हजार पार करणार हे महिन्याच्या शेवटी. मात्र आजच्या दिवशी सोनं आपल्याला चांगलं तोंडावर पडल्याला पाहायला भेटतं. आज ताजे सोन्याचे भाव बघून घेऊया. सराफा मार्केट उघडताच बावीस कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव बघा. एक ग्राम वजनाचा आजचा भाव आहे नऊ हजार तीनशे चाळीस रुपये. म्हणजेच काय, जवळपास सोनं एक ग्राम वजनामागं तीनशे रुपयांनी कमी पाहायला भेटतं बावीस कॅरेट. आठ ग्राम वजनाचा भाव आहे चौऱ्याहत्तर हजार सातशे वीस. जवळपास आपल्याला यामध्ये जे आहे एक तीन ते हजाराची घट पाहायला भेटते. आणि मात्र दहा ग्राम वजनाचा बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे त्र्याण्णव हजार चारशे. यामध्ये सुद्धा आपल्याला दोन ते अडीच हजाराची घट पाहायला भेटते. मित्रांनो, हे तर झाले बावीस कॅरेट सोन्याचे भाव. मात्र सर्वांचा आवडता विषय म्हणजे चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे आजचे ताजे मार्केटचे भाव काय बघा. मित्रांनो, एक ग्राम जर चोवीस कॅरेट सोनं आज विकत घ्यायचं झालं तर त्याचा भाव डायरेक्ट नऊ हजार आठशे सात वर येतो, जो भाव होता दहा हजार तीनशे पन्नास वर. दहा हजार तीनशे पन्नास आणि नऊ हजार आठशे सात जर केलं तर एका ग्राम मागं पाचशे रुपयांनी सोनं आज जे आहे उतरलं. याचाच जर आपल्याला अभ्यास करायचा झाला तर आठ ग्राम वजनाचा भाव बघा, जिथं आठ ग्राम वजन जे आहे आपल्याला ब्याऐंशी हजार पर्यंत गेलेलं होतं, तिथं आज आठ ग्राम वजनी सोन्याचा भाव अठ्याहत्तर हजार पाचशे चारशे छप्पन पर्यंत जाऊन पोहोचला. याचा अर्थ किती, चार ते साडेचार हजारांना सोन्याची घट पाहायला भेटते. आणि सगळ्यांचा आवडता दहा ग्राम शुद्ध सोन्याचा भाव बघा, दहा हजार एक लाख तीन तीन हजार पाचशे रुपयावरून जे आहे अठ्ठ्याण्णव हजार सत्तर वर आला. याचा अर्थ काय आहे, याचा अर्थ जवळपास साडेपाच हजाराची किंवा पावणे सहा हजाराची घट आज सोन्यात पाहायला भेटते. आणि चोवीस कॅरेट जे आहे एक लाखाच्या खाली भाव येणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण कन्सोलिडेशन पिरियड फुटल्यानंतर, कन्सोलिडेशन म्हणजेच काय तर पंच्याण्णव हजार ते नव्याण्णव हजारमध्ये सोनं खेळत होतं आणि ते फुटल्यानंतर मात्र सोन्यानं स्वतःचा उच्चांक एक लाख दोन हजार तोडून एक लाख तीन हजार पाचशे नवीन बनवला. इथे सोनं थांबल असं कोणत्याच सोने काय पंडिताला जे आहे वाटलं नव्हतं, कारण सोन्याचे भाव गगनचुंबीत जातील असे प्रत्येकाला वाटलं. मात्र असं न होता सोन्याचे भाव जे आहेत आज जे आहेत कमी झाले. मग ही इन्व्हेस्टमेंटची योग्य वेळ आहे का? तर हो, कदाचित ही इन्व्हेस्टमेंटची योग्य वेळ आहे. कारण सोनं जर मी तुम्हाला सांगायचंच झालं एका उदाहरणानं तर बघा, याच वर्षाच्या सुरुवातीला सोनं जे आहे बहात्तर हजार रुपये चोवीस कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राममध्ये होतं. मात्र वर्ष चालू होता सोनं जवळपास एका वर्षामध्ये तीस हजारने वाढून एक लाख दोन हजार किंवा तीन हजार पाचशेवर गेलं. म्हणजे जवळपास तीस हजाराच्या जवळपास जे आहे सोन्यात वाढ झाली. आणि जर सरासरी विचारच करायचा झाला तर बघा, दोन हजार पंधरा साली ते दोन हजार वीस साली सोन्याचा भाव जे आहे तीस हजार ते बेचाळीस हजारापर्यंत खेळला. मात्र आज भाव बघा, पुढच्या पाच वर्षात भाव काय होऊ शकतो याचा अंदाज येतो. आज सोनं एक लाख दोन हजाराच्या जवळपास जे आहे जाऊन आलेलं आहे, म्हणजेच एक लाख तीन हजार पाचशेच्या, म्हणजेच पन्नास टक्क्यापेक्षाही चांगलीच वाढ सोन्यात आपल्याला पाहायला भेटते. जर भविष्याचा विचार केला तर हाच भाव सोन्याचा आपल्याला एक लाखाच्या जागी दोन ते अडीच लाख जे आहे पुढच्या पाच वर्षामध्ये पाहायला भेटतो. आज चांदीचा भाव मी तुम्हाला सांगणार आहे. सराफा बा बाजार उघडताच चांदीचा भावही आजचा चांगलाच पडलेला आहे. आज जे आहे चांदी एक लाख सतरा हजार रुपये जे आहे किलोने आज मार्केटमध्ये विकत आहे, जो एक लाख अठरा हजार चांदीचा नवीन उच्चांक आहे, त्यापेक्षा हजार रुपयाने स्वस्त. म्हणजेच काय, तर चांदीचे भाव गगनचुंबी झाले, मात्र सोन्याचे भाव जे आहेत व्हायला वेळ आहे. मग तोपर्यंत आपल्याकडे चान्स आहे सोनं विकत घ्यायचा. मग आपण घ्यावं का? तर हो, सध्या सोनं विकत घेऊ शकतो आपण. छोट्या छोट्या तोळ्यामध्ये, छोट्या छोट्या ग्राममध्ये जर सोनं सध्याच विकत घेत गेलो आपण तर मात्र एक पुढच्या दोन ते तीन वर्षात आपण दोन ते तीन तोळे जरी सोनं साठवू शकलो तर विचार करा, आज एक लाख दोन हजार किंवा एक लाख तीन हजार पाचशे जर सोन्याचा भाव असेल तर मात्र पुढच्या पाच वर्षात जे आहे हा भाव दोन लाख तीन हजार किंवा दोन लाख दहा हजारापर्यंत जातो. कारण हा सोन्याचा इतिहास आहे. जर खोटं वाटत असेल तर तुम्ही गुगल करून बघा, दोन हजार पंधराला सोनं काय होतं, दोन हजार अठराला काय होतं, दोन हजार एकवीसला काय होतं आणि आज दोन हजार पंचवीसला काय रेट आहे. जवळपास सोन्याच्या दुपटीनं किमती वाढत गेलेल्या आहेत, तेही तीन तीन चार चार वर्षाच्या फरकानं. कारण सोनं हे कमोडिटीचा भाग आहे. जसं शेअर मार्केट वरी जातं तसं सोनंही वरीच जाणार. कधी सोनं असं नाही होणार की आता चोवीस ग्रॅम जे आहे चोवीस कॅरेट साठ हजार प्रति तोळा होईल, असं तर शक्यच नाही आहे. त्याच्यामुळे सोनं आपण एकदाच घेऊ शकत नाहीत हे आपल्यालाही मान्य करावं लागेल. सामान्य माणसाची कंबरडं एक तोळा सोनं विकत घेतानाच मोडते. मग आपण काय करायला हवं तर सोन्याचे छोटे छोटे पार्ट जे आहे आपण जमा करायला हवे. म्हणजे हजार रुपयाचं सोनं घेणं का होईना, दोन हजारचं सोनं घेणं का होईना, पाच हजारचंच घेणं का होईना, मात्र एक दिवस अशी मोठी इन्व्हेस्टमेंट जी आहे आपल्याकडे पुढच्या दोन वर्षात तयार झाली की त्या पा दोन वर्षाचं फळ जे आहे पुढच्या तीन वर्षांना आपल्याला भेटतं. म्हणजे ज्याचा भाव दुपटीने तिपटीने वाढतो आणि मात्र आपल्या समोरच्या पिढीसाठी जे आहे आपण काही ना काही केलं याचा आनंदही आपल्या चेहऱ्यावर होतो. आज सोन्याच्या भावामध्ये गिरावट झाली. आज सोन्याचे भाव जे आहे चांगलेच पडल्याचे आपल्याला पाहायला भेटले. याचंच कारण असं आहे की आता सोनं विकत घ्यायचं असेल तर एक छोटासा शुभ संकेत पाहायला भेटतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच भावासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील.